अ, सोबत जोडली गेली जी लोक <clears throat> त्यांच्यामुळे शक्य होतं. अ, मी सर्वप्रथम ह्या ऑपॉर्च्युनिटीचा मी उपयोग करेन सरांना आणि सेजलताईला thanks म्हणायला. आणि अ, तिसरा जो महत्त्वाची व्यक्ती आहे स्वप्नील जोशी, कारण अ, आम्ही कास्टिंगच्या बाबतीत आमचं खूप वेळ डिस्कशन चाललं आणि मला माहिती आहे स्वप्नील दादा किती बिझी होता. आणि अरे कसं विचारतं, माझं आणि प्रथमेश शिवलकर माझ्यासोबत त्यांनी लेखन केलं आहे आणि आम्ही एका दिवाळी पहाटच्या कार्यक्रमाला भेटलो मी आणि स्वप्नील दादा, आणि आम्ही एकमेकांना भाई भाई बोलतो. जस्ट बाजूबाजूला बसलो, भाई क्या चल रहा है? म्हणलं, भाई एक स्टोरी सुनाना है. तर नेमकं दादाचं त्या फिल्मचं शूटिंग काहीतरी एक महिना पुढे गेलेलं अचानक, तो तो भाई मेरा एक महिना फ्री हो गया है. आणि मग ती दिवाळी पहाट आम्ही दुपार दिवाळ दुपार म्हणून साजरी केली आणि लगेच रिडिंग केलं आम्ही तेव्हाच. आणि त्यांनी गोष्ट ऐकल्या ऐकल्या, भाई हे आलं पाहिजे, जेवढा लवकर होईल तेवढा हे लवकर आलं पाहिजे. आणि मग सुनील सरांशी बोलणं झालं, सेजलताई इन झाली. ह्या अ, सिनेमाची सुरुवात एक तुम्हाला सांगतो, जेणेकरून सिनेमा जी काय ठासून ठासून कॉमेडी भरली आहे त्याचा अंदाज येईल. या सिनेमाची सुरुवात अशी झाली, या सिनेमाचा बेस म्हणतो ना तो हॉलिवूडमधल्या वॉक ऑफ फेमवर रचला गेला. तो असा झाला की अ, सरांनी सांगितलं तसं कुर हे नाटक आम्ही घेऊन गेलो होतो. अ, आणि अ, मध्ये गॅप असतात, विकेंडला नाटकं होतात तिथे आणि मध्ये गॅप असतो. त्यावेळी सर आम्हाला हॉलिवूडला वॉक ऑफ फेम बघायला घेऊन गेले, ऑस्करचं ते थिएटर आणि सगळं. आणि अ, नम्रताने मधल्या काळात खाण्यासाठी खूप साऱ्या चिक्क्या कॅरी केलेल्या, चिक्क्या. सो सर ते टेस्ला चालतात ना तिथे खूप अमेरिकेत, तर ते टेस्ला चालवता चालवता कशी सोडू शकतो हे दाखवण्यासाठी <laughs> सरांनी ते चालत चालवता बोलले, नमा मला एक चिक्की मिळेल का? आणि माझ्यासोबत पॅडी कांबळे होता. आता दोघंही किडेवाली माणसं तशी. तर सरांनी नमाला विचारलं मला चिक्की मिळेल का? तर पॅडी बोलला, सर कुठली चिक्की हवी आहे, झिंकी चिक्की हवी आहे का? तर त्याच्यावर मी बोललो की सर नाही तर माझ्याकडे झिंगरी चिक्की आहे. त्याच्यावर सर बोलले नाही मला चिक्की चिकी बुबुम बुम हवं आहे. हो त्यांनी टाकला वरतून. सो इथे ती मुहूर्तमेढ रचली गेली. आणि मग टायटलचा विचार करताना स्वप्नील दादाने हे टायटल सुचवलंय बेसिकली. तो अरे म्हटलं हे करेक्ट आहे आणि ही म्हटलं सुरुवात तिथेच झालेली. सो इथून तो प्रवास सुरू झाला जो आज इथपर्यंत आलाय. Thank you so much. इथे अ, मी सिनेमाबद्दल एवढंच सांगेन माधुरी की एक खूप दिवसांनी मल्टी स्टारर असा एक सिनेमा येतोय तुमच्या सगळ्यांसमोर. म्हणजे ब- स्वप्नील दादा, प्रार्थना, प्राजक्ता, मी, रोहित माने, प्रथमेश शिवलकर, वनिता खरात हे तुम्हाला आता पोस्टरवर दिसलेच आहेत, पण आता आज गाण्यातून तुम्हाला दिसतील की ह्याच्यात अजून किती चेहरे आहेत आणि किती कॅरेक्टर्स आहेत आणि किती ॲक्टर्स आहेत जे आज एंटरटेनमेंट या गोष्टीला पुढे नेत आहेत. हे तुम्हाला ते चेहरे तुम्हाला या सगळ्या सिनेमात दिसतील. आणि बाकी सस्पेन्स कॉमेडी फिल्म आहे, त्यामुळे सगळ्या काही गोष्टी सांगता येत नाही, तुम्हाला हळूहळू कळेलच.
खूप मजा आली मला. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एकदा प्रसादसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण चित्रपट दिग्दर्शित करणं, तो लिहिणं आणि तो त्याची सहनिर्मिती करणं अशा असं मल्टीटास्किंग डिफिकल्ट आहे, ते सोपं नाही. आणि त्यातलं सातत्य राखणं आणि तिन्ही डिपार्टमेंटची इमानदारी राखणं हे फार कठीण आहे. पण ज्या पद्धतीने प्रथमेश आणि त्यांनी गोष्ट लिहिली, बांधली, वाचली, ऐकवली, त्या त्या क्षणापासून असं वाटत होतं की काहीतरी इंटरेस्टिंग आहे, काहीतरी वेगळं आहे. आणि मग जेव्हा नावं कळली की अच्छा हा पण आहे, हा पण आहे, ही पण आहे, ही पण आहे, हे पण आहे, हा पण आहे, ही पण आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की वाव, म्हणजे खूप दिवसांनी इतके चेहरे एकत्र चित्रपटात बघायला मिळणार आहेत. आणि मला असं वाटतं की प्रेक्षकांसाठी मांदियाळी असणार आहे. मी नारकर सरांचं आवर्जून कौतुक करतो आणि आभार मानतो, कारण लेखकांच्या डोक्यात गोष्टी येत असतात, दिग्दर्शकाला विजन दिसत असतं, पण एक भक्कम निर्माता लागतो. आणि आपल्याकडे मला असं वाटतं की फार कमी कौतुक केलं जातं निर्मात्यांचं, त्यामुळे जोरदार टाळ्या नारकर सरांसाठी व्हायला पाहिजेत, सेजलसाठी टाळ्या व्हायला पाहिजेत. ज्या पद्धतीने वैभव आणि सेजलनी फिल्म एक्झिक्यूट केले, खूप कमालीचं एक्झिक्युशन आहे, कारण खूप रिक्वायरमेंट्स आहेत. आत्ता मला खूप सांगता येणार नाही, कारण थ्रिलर कॉमेडी असल्यामुळे लिमिटेशन्स आहेत, पण खूप गोष्टी घडतात, खूप सांगतो म्हणजे आता मी तुम्हाला, तर त्या ते सगळं अवेलेबल होणं, ते सगळं जुळवून आणणं, ते सगळं त्यावेळेत तिथे पोचणं. आम्ही लोणावळ्यापासूनही अजून पुढे आतमध्ये ही फिल्म शूट केले. सो टफ होतं याचं प्रोडक्शन करणं, आणि ह्या लोकांनी फार कमालीने हा सिनेमा प्रोड्यूस केला आहे, फार पॅशनेटली हा सिनेमा लिहिला गेला आहे. आणि आम्हाला सगळ्यांना, मला वैयक्तिकरित्या खूप मजा आली, कारण या सगळ्यांचा आत्ता कॉमेडी काय म्हणतो ह्यांना, क्रिकेटचा बॉल फुटबॉल एवढा दिसतोय, इतकं टायमिंग कमालीचं आहे सगळ्यांचं. या सगळ्यांबरोबर उभं राहताना, त्यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करताना आणि त्यांचं कॉमेडी टायमिंग मॅच करण्याचा प्रयत्न करताना माझ्यातल्या अभिनेत्याला खूप मजा आली. ते जमलंय की नाही हे तुम्ही सगळ्यांनी चित्रपट बघून सांगा, ठरवा, पण खूप कमालीचा चित्रपट बनला. आणि आता तो जसं जसं आम्ही निर्मितीकडे जातोय तसं तसं माझे मित्र मुरली सर आणि पॅनोरमा आता याच्याशी जोडलं गेलंय. So we are making all the right noises for the film असं मला मनापासून वाटतं. पर्वणी आहे सगळ्यांसाठी हा चित्रपट बघणं आणि चित्रपट एन्जॉय करणं. खऱ्या अर्थाने करमणूक करणारा चित्रपट आहे, मनोरंजन करणारा चित्रपट आहे. आणि मला असं वाटतं की काळाची गरज आहे.
तुम्हाला टीजर खूप आवडला आहे. तुम सोशल मीडियावरचा प्रतिसाद आम्हाला सांगतोय की टीजर आवडला आहे. मला खात्री आहे की तुम्हाला हे गाणंही खूप आवडणार आहे. आणि तीन गाणी आहेत चित्रपटात, पण मला असं अभिमानाने सांगावं असं वाटतं की गाण्यांचा चढता आलेख असणार आहे. पुढची दोन गाणी या गाण्यांपेक्षा जास्त भारी, जास्त उजवी आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि तिन्ही गाण्यांचा फ्लेवर संपूर्णपणे वेगळा आहे. आणि घोडं मैदान लांब नाही, अठ्ठावीस फेब्रुवारीला रिलीज आहे. त्यामुळे होपिंग फॉर the best आणि thank you so much for coming here. Jai Hind, Jai Maharashtra.
Basically सगळ्यात पहिले thank you so much. मला सगळ्यात जास्त आनंद होतोय कारण अ, वर्षाची सुरुवात छान अशा फिल्मनी होती माझ्या आणि तेही रेड बल्ब थिएटरमध्ये आज म्युझिक लॉन्च होतंय. So I am happy, fortunate आणि thank you so much तुम्ही सगळे इथे आला. आणि येस, कॅरेक्टरबद्दल, फिल्मबद्दल म्हणशील तर अ, प्रसाद खांडेकरबद्दल असं लोकांना वाटतं माझी पहिली फिल्म आहे, मी पहिल्यांदा काम करते, पण तसं नाही आहे. मी त्याच्याबरोबर खूप आधी त्यांनी एक हिंदी नाटक केलं होतं जे माझं पहिलं अ, नाटक होतं, त्याच्यात त्यांनी ते डिरेक्ट केलं होतं आणि मी त्याच्यात काम केलं होतं होतं सो प्रसाद बरोबर त्यामुळे तेव्हापासून असं होतं. आत्ता आम्ही बसल्या बसल्या तेच म्हणत होते मी त्याला, म्हणजे प्रसाद आठवतोय दहा वर्ष आधी जेव्हा मी नाटक करत होते तेव्हा आपण म्हणायचो, ए तुझी पहिली फिल्म मीच करणार हं, तुझ्या पहिल्या फिल्म. आणि तो हो हो आपण करणार एकत्र, आणि आज ते स्वप्न पूर्ण होतंय. सो I am fortunate. आणि अ, तीन रिझन आहे जसं सांगितलं, एक पहिलं प्रसाद, दुसरं सेजल मॅम, कारण अ, सेजल मॅम बरोबर ॲक्च्युली फॅमिली रिलेशन आहे माझे, माझ्या नवऱ्याचे. सो त्यामुळे त्यांनी जेव्हा सांगितलं असं काही आहे म्हटल्यावर नाही म्हणायची संधीच नव्हती आणि नाही म्हणजे म्हणायचंच नाही, ऑफकोर्स फिल्म अशी होती, पण अ, त्यांनी सांगितल्यावर ओके. आणि तिसरं रिझन होतं स्वप्नील. मला जेव्हा नरेशन मिळालं, प्रसादने दिलं, तेव्हा मी पहिला फोन स्वप्नीलला केला आणि स्वप्नीलला सांगू, स्वप्नील, स्वप्नीलला विचारलं, स्वप्नील कर-, करायची ना? तो म्हणाला ऑफकोर्स करायची टुंपा. आणि मी सांगितलं येस I am in. मला अजूनही आठवतंय. आणि thank you Swapnil again. माझ्या सगळ्या फिल्म्स आत्तापर्यंतच्या माझ्या करिअरमधल्या चांगल्या फिल्म्स मी जेव्हा जेव्हा निवडल्या तेव्हा मी स्वप्नीलला विचारलं, त्याची, अ, त्याची परवानगी घेतली, त्याचं, त्याची परमिशन, तो म्हणाला कर कर, तेव्हा केलं. आणि खरंच ही पण फिल्म त्यातलीच आहे आणि I am crossing my fingers actually की, अ, म, आता सगळं तुमच्या हातात आहे ॲक्च्युली. आता ट्वेंटी एथला रिलीज होणार आहे. So thank you so much again. तुमच्या सगळ्यांमुळे मला हा, मला ही संधी मिळाली की इतक्या छान, अ, कलाकारांबरोबर स्पेशली कॉमेडी, आणि जो माझा फोटे नाही आहे, मी पहिल्यांदाच करते ॲक्च्युली असं काहीतरी, आणि आता ते किती छान केलंय, कसं केलंय ते तुम्हीच ठरवा. खरं सांगू, आत्ता मला कळलं ह्याचं मिनिंग काय. प्लीज ही म्हण जेव्हा मला, मी मला तरी ही म्हण, अ, प्रसादनी जेव्हा सांगितली असं, असं तुला मी तोच विचार करते, प्रसाद मला सांग, तुला नंतर सांगतो ह्याचा मिनिंग, तुला नंतर, आज मला कळलं ह्याचा मिनिंग काय या म्हणीचा.
आहे आहे.
So thank you so much.
मला वाटतं दिग्दर्शकाला हवं असेल की तो ते तुझ्याकडून काढून घेण्यासाठी काही तुला खरंच माहिती नाहीये. पण येस, ऑफकोर्स आम्हाला टीजर पाहून तरी नक्कीच असं वाटतंय की कमाल येणारच आहे.
Thank you, thank you, thank you.
हो, ते रोज प्रेशर असतं. खरं तर आम्ही जे रोज काम करतो हास्य जत्रेत तिथनंच प्रेशर असतं ते खूप, की काहीतरी वेगळं करायला मिळेल. आणि दादाने खरंच माझ्याकडून वेगळं काम करून घेतलंय. म्हणजे जसं मी हास्य जत्रेत असतो, ज्या भाषेत बोलतो तसं अजिबातच नाहीये फिल्ममध्ये मी. अं, खरंच त्यामुळे वेगळं काम झालं असेल, तुम्हाला आवडेल नक्कीच. अं, बाकी फिल्मबद्दल सगळ्यांनी सांगितले, दादाने सांगितलंय. आणि सगळ्यात मोठी गोष्ट स्वप्नील दादा आणि प्रार्थना यांच्यासोबत काम करायला मिळालं. बाकी सोबत आम्ही सतत काम करत असतो, त्यामुळे यांच्यासोबत करायला मिळणं हे माझ्यासाठी खूप खूप मोठं होतं आणि खूप भारी होतं. कारण अं, यांच्याकडून जितकं शिकता येईल तेवढं कमी आहे. म्हणजे स्वप्नील दादाला मी आणि प्रथमेश आम्ही एक सतत, स्वप्नील दादा जेव्हा सीन करत असायचं तेव्हा सतत आमच्या दोघांचे तेच चालू असायचं की दादा काय करतोय, कसं करतोय, कसा कॅमेरा समोर वावरतोय, हे सतत चालू असायचं आमचं. त्यामुळे खूप शिकता आलं आणि खूप मजा आली. फिल्ममध्ये आम्ही खूप धमाल केलीच आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. अठ्ठावीस तारखेला बघाच तुम्ही.
नक्कीच. अ, म्हणजे अगदी जेव्हा प्रसादच्या डोक्यात हा थॉट आला, ही कॉन्सेप्ट आली, तेव्हापासनं मी अ, अ, आहे म्हणजे त्याच्यासोबत. आणि अ, मला या गोष्टीचं थोडंसं वाईट पण वाटतंय कारण आणि चांगलं पण वाटतंय. नाच गं घुमासारखा एक मोठा सुपरहिट चित्रपट, ऑलरेडी माझं कास्टिंग झालं होतं, ऑलरेडी आमचं शूटिंग सुरू होणार होतं आणि त्या दरम्यान प्रसादच्या डोक्यात हा थॉट आला. पण नेमकं ते क्लॅशेसमुळे मला या चित्रपटाचा भाग होता आलं नाही. पण मला हे सांगायला आवडेल की या चित्रपटाचं माझं कास्टिंग मीच केलंय, <laughs> कारण आणि अत्यंत महत्वाचं आहे ते कास्टिंग.
आणि खूप महत्वाचं आहे.
सो आम्ही असं प्रवासाला निघालो होतो आणि कसं बरं मला इन होता येईल या चित्रपटात, एक अशी चर्चा चालू होती आमच्यात. तर आमचा जो अ, एक लेखक आहे, अ, माझा सहकलाकार प्रथमेश शिवलकर, तो म्हणाला, ताई मला एक पाच मिनिटं दे, मी आपण काहीतरी वर्कआउट करूया या सिनेमात तुझ्यासाठी. कारण माझ्याकडे दिवसच नव्हते, अगदी एका दुसरा दिवस माझ्याकडे रिकामा होता आणि तो मला वाया घालवायचा नव्हता. मला या सिनेमासाठी मला काम करायचं होतं, कारण आम्ही इतकी वर्ष एकत्र आहोत, तर मला अ, भाग व्हायचं होतं या सिनेमाचा, काही का असेना. मग मला काही पासिंगचा रोल मिळाला असता तरी मी केला असता, म्हणजे मला भाग व्हायचं होतं या सिनेमाचा. तर म्हटलं काय करूया आता, पाच मिनिटं दे असं म्हणाला आणि तीन तास तो उठलाच नाही, तो झोपून राहिला, तो झोपला. तो म्हटला, ताई मला पाच मिनिटं दे, मला नक्की काहीतरी चांगलं सुचेल तुझ्यासाठी, असं करून तो झोपला. पण सिनेमाची गोष्ट मला माहिती असल्या कारणाने मी म्हटलं राहू दे, तुम्ही काही करू नका, माझं कास्टिंग मी करते, तिची शेवटची एक एंट्री आहे ती मी घेते. <laughs> असं करून माझं कास्टिंग या सिनेमाचं मीच केलंय. आणि अ, अगदी अ, छोटा जरी रोल असला तो, अगदी म्हणजे कॅमिओ केले सगळ्यांचे अत्यंत महत्वाचे, दोन वाक्यांसाठी पण जे कलाकार सिनेमात आहेत ते अत्यंत महत्वाच्या भूमिकेत आहेत, जे गोष्ट पुढे न्यायला खूप मदत करतात. तर अ, अगदी चार वाक्यांचा माझा जो रोल आहे तो नक्कीच मी म्हणेन की एक मोठा इम्पॅक्ट सोडतो, जो तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल. सो येस, वेगळं काम केलं यावेळेस <laughs> जे चार वाक्यात संपणार आहे, पण अत्यंत महत्त्वाचं काम केलंय. पण प्रसादसाठी खरंच मला मनापासून thanks म्हणायचंय. आणि thank you so much Prathamesh, तुला काही सुचलं नाही पण त्याच्यामुळेच मला सुचलं कदाचित. तर अशा पद्धतीने हा रोल घडलाय. अनेक किस्से सांगण्यासारखे, पण ते टप्प्याटप्प्याने बाहेर येतीलच सगळ्यांकडनंच.
अगदीच फ्रँकली स्पीकिंग ना, ज्यावेळी कॅरेक्टर झाले डिस्कस त्यावेळी अगदीच डोक्यात नव्हतं, पण आता ह्या कॅरेक्टरसाठी कोण हे ज्यावेळी पहिलं नाव सरांचं निघालं आणि तेच फायनल झालं. मग रॉनेस त्यावेळी पाहिला <laughs> नव्हता मी, पण सरांबद्दल एवढंच सांगेन की आता सर गेले कित्येक वर्ष नवीन मुलांना घडवतायत, कित्येक विनोदी शो करतायत, पण त्यांच्यामुळे ते का सक्सेस होतं हे त्यांनी चित्रपटात पटवून दिलंय की ते का, म्हणजे मी अगदीच हक्काने सांगू शकतो की म्हणजे माझ्यापेक्षा निश्चित त्यांचं काम चांगलं आलं हे मी हक्काने सांगेन इथे दिग्दर्शक म्हणून, खरंच सांगेन मी. कारण फक्त ना त्यांनी मला वाटतं संकेत माझा असोसिएट डिरेक्टर इथे आहे, ते पहिले चार पाच तास फक्त चाचपडत होते सर आल्यानंतर पहिल्या दिवशी. नंतर जो गिअर टाकलाय त्याने, जे एडिट केलंय, जो करेक्ट बोलले सर, जो अख्खा सीन एडिट केलाय, तो अख्खा सीन एडिट झालाय. चार ते पाच तास फक्त चाचपडत होते, पण त्यांना एकदा तो सूर सापडल्यानंतर त्यांनी जो गिअर टाकलाय तो म्हणजे सुसाट सुटले. सो मला अभिमान आहे या गोष्टीचा की आतापर्यंत सरांनी जसं सांगितलं, सरांनी जेवढ्या भूमिका केल्या तर सर्वात मोठी लांबीची भूमिका माझ्या चित्रपटात केली, <laughs> याचा मला अभिमान आहे. आणि सगळ्यांनीच मज्जा केली आहे ग खूप. आम्ही एकतर लाईव्हली याच्यासाठी ठेवलेलं की अख्खं नाईट शूट होतं रात्री सात ते पहाटे सात वाजेपर्यंत, आणि कामं डिवाइड केली. म्हणजे वैभव जाधव होता, पण मला अजून एक नाव आवर्जून घ्यावं लागेल, आमचा श्री नारकर, सुनील सरांचा मुलगा जो आमचा असोसिएट प्रोड्युसर आहे. श्री आणि वैभव आम्ही कामं डिवाइड अशी केली की दिवसा ती दोघं असायचे कामं करत आणि मग रात्री आम्ही कामं करायचो. पण आम्ही ज्यावेळी सात वाजता सेटवर जायचो तेव्हा अशी एकही गोष्ट नव्हती की ज्याच्यासाठी मला बोलावं लागलं, अरे हे काय नाही आहे ते काय नाही आहे. तर ते सेजलताई, श्री सेजलताई दोन्ही शिफ्टमध्ये काम करत होती, रात्री पण दुपारी पण. पण श्रीचा एक मला आवर्जून इथे उल्लेख करावा लागेल. आणि लाईव्ह याच्यासाठी म्हटलं की मुळात गोष्ट जी आहे, कथा जी आहे, तो ह्या अख्ख्या फिल्मचा स्ट्रॉंग पॉइंट आहे. आणि ही कथा रात्री अकरा ते एक ह्या दोन तासात घडलेली कथा आहे. त्यामुळे आम्ही एकंदरीत फिल्मला स्पीड ठेवण्यासाठी सुद्धा आम्ही ते लाईव्हली एक आमचं शेड्यूल आखून घेतलेलं. तीन वाजता आमचा स्वप्नीलदाचा आमचा माणूस एक गरमागरम रवा केक आणायचा, दत्ता दादा तीन वाजता रवा केक आणायचा, साडेचारला प्राजक्ताचा माणूस आम्हाला ते लेमन टी आणायचं. असं एक शेड्यूल आम्ही अख्खं आखून घेतलेलं, जो एकूणच तो आम्हाला फिल्ममध्ये लाईव्हनेस ठेवायचा होता रात्रीचा. आणि सगळ्यांनी मज्जा केली आहे. आठ डिग्री सेल्सिअस मध्ये कुडकुडत सगळ्यांनी शूट केलंय, पण मज्जा केली आहे सगळ्यांनी.
क्या बात आहे प्रसाद. मला वाटतं की खूप गोष्टी आहेत ज्या या सिनेमातील अ, पडद्यामागे घडलेल्या, त्या जाणून घ्यायला मला सगळ्यांना खूप आवडेल. पण हळूहळू आपण प्रमोशनच्या वेगवेगळ्या टप्प्यावर भेटू तेव्हा या सगळ्या गोष्टी जाणून घेऊच. पण आज या सिनेमातलं जे गाणं लॉन्च होणार आहे, अ, मगाशी जसं मी ऐकलं की सगळे कलाकार या गाण्यात आपल्याला आत्ता पाहायला मिळणार आहेत, हे टायटल ट्रॅक या सिनेमाचं.
अगदी दोघं चौघं अगदी डेटमुळे, म्हणजे फॉर एक्झाम्पल चेतना भट आता गाण्यात तुम्हाला दिसणार नाही, किंवा ओंकार राऊत, हे दोघंच, आणि अभिजित चव्हाण आणि निखिल रत्नपारखी, हे चौघं सोडले तर उरलेले सगळे चेहरे तुम्हाला या गाण्यात पाहायला मिळतील.
एकूण किती कलाकार आहेत सिनेमात?
हा सतरा टोटल.
सतरा कलाकार आम्हाला पाहायला मिळणार आहेत.
हा हा
वा, क्या बात आहे. आणि अ, ह्या गाण्याचं जे शूट झालं त्यावेळेला काही म्हणजे एवढ्या कलाकारांना एकत्र या गाण्यात तू बांधून ठेवलंस तर काही गडबड?
मला सांगायला एक खूप आवडेल सगळ्यांना की फार कमी गाणी आहेत जी मराठीत प्रदर्शित झाले, जी व्हर्च्युअली शूट केली गेली आणि एक वेगळ्या पद्धतीने आम्ही ह्या गाण्याचं शूटिंग केलंय. खूप खर्च झालाय, अजूनही होतोय त्या गाण्याचा, पण नो डाऊट जो काही झालाय त्याचा तुम्हाला इम्पॅक्ट इथे पाहायला मिळेल. म्हणजे सुनील सर थोडे नाराज होते, पण जेव्हा त्यांनी फायनल इम्पॅक्ट बघितलं, अरे हे अरे और डाल देता मैं, इतना ऐसा होने वाला होता तो, अशा पद्धतीने. पण गाणं खरंच खूप छान झालंय आणि वेगळ्या पद्धतीने शूट केलं. आमचा नृत्य दिग्दर्शक राहुल आला नाहीये ना अजून, राहुल ठोंबरे या गाण्याचा नृत्य दिग्दर्शक, त्याने हा जरा थॉट मांडला आणि मी तो मांडला मांडला पाचव्या मिनिटाला मी अप्रूव्ह केलं की हे मस्त आहे, हे छान आहे, हे करूया, तुम्हाला बघून कळेलच.
नमस्कार. मला खूप दिवस फिलिंग येत नव्हतं की मी सिनियर झालोय, सिनियर झालो. आज जरा वाटतंय मला. नाही, कारण बरीच मंडळी पहिलं म्हणजे खरंच सांगावंसं वाटतं मला, आणि ते गेन केले प्रत्येकाने. म्हणजे नमाने पहिल्या चित्रपटात माझ्या काम केलं. प्रसाद खांडेकर घाबरला होता बर्मिंगहॅमला यायला, तो सारखा मला फोन करत होता, दादा कसं रे दादा, म्हटलं काय ना दोन मार मस्त होईल. सुनील नारकर जे आमचे तुमचे निर्माते आहेत, त्याला आयुष्यात पहिल्यांदा मी नाटकात उभं केलं. तशी बरीच मंडळी आहे. म्हणजे अगदी सचिन मोठे सुद्धा मुंबईत पहिल्यांदा आला होता. सचिन आणि सचिन, सचिन मोठे अँड सचिन गोस्वामी, जे पहिल्यांदा थर्टी फर्स्टच्या दूरदर्शनला कार्यक्रम केला होता, तेव्हा विजय कदम, जयवंत वाडकर, प्रदीप पटवर्धन. तर ह्यांच्याबरोबर म्हणजे आता जे घडतंय, जे लोक आहेत, आणि स्वप्नील ऑफकोर्स आपण त्यांना लहानपणापासून बघतोय, माझ्या पण त्याच्या पण.
तर एक चांगलं घडतंय. हास्य जत्रा तर बाय डिफॉल्ट खूप सुपर आहे, खूप ग्रेट आहे. आणि प्रसाद म्हणा, प्रथमेश म्हणा, आमचा जय भंडारी आणि नमा, स्वप्नील स्वतः, प्रार्थना, सगळी गँग ही खूप चांगलं घडतंय. सुनीलने पहिलावाला सिनेमा केला आणि सगळे हे एक पॅकेज आहे. रोहन रोहनची गाणी, प्रशांतची लिरिक्स, एक छान घडतंय. एक छान कॉमेडी यायला हवी, यायलाच हवा हवी. कारण आम्ही पण शिकलो ते आज सचिन, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, महेश कोठारे यांच्याकडून शिकलो आम्ही. मग त्या फळीतला मी सगळ्यात ज्युनियर आणि ह्या फळीतला मी सगळ्यात सिनियर असं म्हटलं आहे मी. आणि ते हे घडताना बघतोय तो खूप बरं वाटतं. आणि ते येणं माझं कर्तव्य असं की सगळे मित्र आणि सुनील माझा बँकेतला मित्र, अमेरिकेत जाऊन स्थायिक झाला, तिकडे बरीच मेहनत केली, काम केलं, आज marathi सिनेमा करतोय. म्हणजे मध्ये मी सचिन मी सुनीलला फोन केला होता की चित्रपट महामंडळाची शाखा उघडायची आहे, तर तू मदत करशील का? तू म्हणाला होता हो करूया, तर आपण काहीतरी उघडू आपण तिकडे एक शाखा, म्हणजे आणखी बऱ्याच गोष्टी सोप्या होतील. आणि अशाच ही फिल्मसुद्धा बघताना खूप कठीण, कॉमेडी खूप कठीण आहे, खूप सोपी वाटते तुम्हाला, खूप सोपी वाटते, पण ती खा फार मॅथमॅटिकली खूप छान फिल्म ट्रेलरवरनं वाटते मला, आणि इंटरेस्टिंग फिल्म होईल, होणार आहे आणि सुपरहिट होणार आहे. कारण अठ्ठावीस फेब्रुवारी अठ्ठावीस फेब्रुवारी ही जी डेट आहे ना ती फारशी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह फिलिंग काय मला माहीत नाही, त्याचं लॉजिक काय मला माहीत नाही. आल्यापासून एक डिझाईन छान आहे अठ्ठावीस, आणि ती चांगलं फिलिंग येत आहे. सुपरहिट आहे बाय, सुपरहिट आहे. All the best.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.